तर हे बघा मित्रांनो, आपल्या शेतापाशीच बरं का एक पडीक शेत आहे बरं का. अगोदर नव्हतं बरं का पडीक, पण आता पडीक पडलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये असं भरपूर भरपूर म्हणजे असे भरपूर कोरडू कोरडू झालेलं आहे. हे बघा, नुसतं पांढरं पांढरं दिसत असेल तुम्हाला. आणि त्या पडीक शेतामध्ये का हे बघा, मी बैल चारायला सोडलेले बरं का. आता तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. बघा, असे थोडे थोडे पुढं पांढरं पांढरं दिसते बरं का. हे बघा. आणि हे बघा, कापूस किती फुटला आहे आपला. तर एक जण आपल्या लाईव्हवर आलोय बरं का.
तर हे बघा मित्रांनो, कापूस किती फुटलेला आहे आपला. आमच्याकडं कापूस पण याचाला लेबर भेटा नाही बरं का. आता सध्या आपले तिघंजण मित तीन मित्र बघतात बरं का आपल्याला, पण कमेंट कुणी करेना बरं का. आपण एक शेतकरीत नवीन. हे पहा, आमच्याकडं कपाशीचं पीक घेतात बरं का भाऊ. हे बघा, ही कपाशी आहे. समोर जे दिसतंय का तुम्हाला, हे एक कपाशीचं पीक आहे, म्हणजे कापूस, ज्याच्यापासून आपल्याला सर्वांना कपडे घालायला भेटतं का. हे बघा, हे ते पीक आहे, कापूस म्हणतात ह्याला. आणि हे बघा, वर पण कसं असतं हिरवगार पण, आणि त्याच्यापासून हे असं त्याच्या बोंडापासून आता हे बघा, एकदम कच्च्या बोंडामध्ये बघा, आता हे बोंड आहे, ह्याच्यामधून आपल्याला आहे ना, हे बघा, हे असं कापूस भेटतो. आणि ह्याच्या ह्या कापसापासून आहे ना आपला कपडा तयार होतो बरं का, जे आपण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या अंगाला किंवा आपण वस्त्र, ज्याला वस्त्र म्हणतो, ते वस्त्र ह्याच्यापासून बनतं बरं का. म्हणजे कपडा ह्या कापसापासून बनवतो आपल्या. तर चला, मी तुम्हाला अजून बरं का बाकीचे पण झाड दाखवतो बरं का. बघा, असं हे भरपूर प्रमाणामध्ये आपला कापूस फुटलेला आहे बरं का सध्या. हे बघा, असं प्रत्येक झाडाला आपल्या लाईव्हवर भरपूर आहेत बरं का. पंधरा जण बघतात बरं का सध्या, पण लाईक डन कुणी करे नाही बरं का. मित्रांनो, कमेंट करा आणि जे काय नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा बरं का मित्रांनो. हे बघा, हे मी तुम्हाला कापूस पिकाची माहिती द्यायला लागलो बरं का मित्रांनो. आणि हे जेवढा समोर दिसतो का, हे पूर्ण कापूस आहे, ज्याच्यापासून आपला जो कपडा तयार होतो, आपल्या ज्या अंगावर घालतो पण जीन्स पॅन्ट, साडी वगैरे वगैरे, अगर कितीक बी. हे बघा, ह्याच्यापासून पूर्ण तयार कपडा तयार होतो बरं का ह्या कापसापासून.
तर आपले पहिली लाईक आणि पहिलं लाईक डन आपल्या कैलास भाऊनी केलेले बरं का. कैलास भाऊ, खूप खूप धन्यवाद बरं का, वेळात वेळ काढून आलात. आणि आज मी कापूस व्यस्ता व्यस्ता बरं का लाईव्ह चालू केलेलं बरं का भाऊ. कसं माहिती ना, आज दोन तीन चार दिवस झालं भाऊ मी लाईव्ह घेतला नाही बरं का. त्याच्यामुळं म्हटलं आपलं कापूस व्यस्ता व्यस्ता थोडा तरी लाईव्ह घ्यावा, कारण माहिती आहे का आपल्याला थोडंफार वॉच टाईममध्ये मदत होते बरं का. त्याच्यामुळं म्हटलं लाईव्ह घ्यावा घ्यावा आज. तर हे पहा, हां कैलास भाऊ, क्लिअर दिसतं का कापसाचं असं बोंड व्यवस्थित पांढरं शुभ्र एकदम असं जवळ तुम्ही तुम्हाला कैलास भाऊ पांढरं शुभ्र दिसते का बघा. दिसत नाही भाऊ, नेटवर्क खूप प्रॉब्लेम आहे, लवर दिसते. असं आहे का भाऊ? मग तुमच्याकडं नेटवर्क का प्रॉब्लेम असेल बरं का भाऊ. आता माझ्याकडं तर रेंज फुल आहे बरं का. आपले कैलास भाऊ म्हणतात राम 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 राम. धन्यवाद धन्यवाद भाऊ. आणि लाईक नसन केलं तर लाईक पण करून घ्या बरं का भाऊ. तुम्ही तर कमेंट टाकली बरं का, पण माझ्याकडे ना एक पण लाईक दिसेना बरं का भाऊ. तुमच्याकडे किती दिसतात मला सांगा बरं कमेंट करून. माझ्याकडे झिरो आहे. तर आपले कैलास भाऊ म्हणतात हो का, कपडे तयार होतात, मला माहीत नव्हते. तर हे बघा कैलास भाऊ, आपल्या ह्या कापसापासून आहे ना कपडा तयार होतो. जे आपण जेवढे बी अंगावर वस्त्र घालतात का, जीन्स पॅन्ट कोणता बी कपडा असू द्या कोणता बी, तो कापसापासून तयार होतो. आणि रेशमची शेती एकदा केलेली मी तुम्हाला, आणि एकदम भारी भारी कपड्यामध्ये ना त्या रेशमपासून कपडा तयार होतो बरं का भाऊ. रेशमचं म्हणजे ते तुतीचं जे मी हिळो दाखवलेले का तुम्हाला, तुती रेशम उद्योग, त्याच्यामधला त्या रेशमपासून समज एकदम भारी भारी कपडा बनतो बरं का भाऊ. आणि कापसाचा पण भारी भारी बनतो बरं का, पण कसं आहे क्वालिटी थोडीफार कमी जास्त होते, पण कापसापासून पण कपडा तयार होतो बरं का भाऊ.
तर आपले कैलास भाऊ म्हणतात दिसतंय कधी कधी बलर दिसतंय, असं आहे का? बरं बरं बरं, जाऊन दे, असं काहीतरी विश्वासन नेटवर्कचा. एक लाईक झाला आहे. तर माझ्याकडं अजून भाऊ एक पण दिसत नाही बरं का. माझ्याकडं अजून एक पण लाईक लाईक दिसत नाही, कारण जे लाईव्ह करतो का तो माणूस त्याच्याकडं लाईक लवकर दिसत नाही बरं का, समोरच्याकडे दिसतात. आणि कैलास भाऊ म्हणतात परत तीच कमेंट आहे, एक लाईक दिसत आहे. हो तर पण माझ्या हां माझ्याकडे आता दिसायला लागली बरं का भाऊ, एक झाली माझ्याकडे आता एवढ्यात जस्ट. परत आपले कैलास भाऊ म्हणतात राम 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 राम. आणि परत राम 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 राम. तर कापूस बघितला ना भाऊ, तसं तर मी एका दिवस बरं का पूर्ण आपल्या शेतातून घरी येचून नेल्यानंतर पण आपलं लाईव्हचं मी पूर्ण दिसणार आहे बरं का तुम्हाला मी. म्हणजे कसं आहे माहिती का, शेतामध्ये समज जे लाईव्ह घेणार आहे का ते मी उद्याच्याला तुम्हाला क्लिअर म्हणजे कसं आहे ते व्हिडिओची अशी सुरुवात करून दाखवणार, इथून शेतामधून व्हिडिओ बनवणार आणि व्हिडिओ बनवल्यानंतर शेतामधून वेचणी आणि गा बैलगाडीमध्ये भरणं आणि जे आपण घरी नेऊन खाली करतो का ते पण दाखवणार बरं का उद्यापासून लाईव्हवर. लाईव्ह तर नाही घेणं होणार बरं का, पण व्हिडिओमध्ये दाखवीन मी. कसं आहे माहिती आहे ना, लाईव्हला भाऊ टाईम लागतो आणि एवढा टाईम सध्या आमच्याकडे नाही बरं का. सध्या खूप खूप परेशानी आमच्याकडे. परत परत रात्री इतका पाऊस झाला ना, भरपूर पाऊस झाला भरपूर, त्याच्यामुळं लाईव्ह नाही घेणार घेणं होणार बरं का, पण व्हिडिओ काढून पाठवीन बरं का मी. परत आपले कैलास भाऊ राम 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 म्हणतात. खूप खूप आपल्याला सपोर्टिंग कम सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद बरं का भाऊ. आणि खाली परत bye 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 म्हणतात. तर लगेच चालले का भाऊ मग? आता तुमच्या मागं पण कसं आहे ना, आता मला काही म्हणता येणार नाही. तुमचा पण शेळ्या सोडण्याचा डबल टाईम झाला बरं का भाऊ.
आणि आपले भाऊ म्हणतात, कैलास भाऊ म्हणतात दोन लाईक दिसत आहेत. तर हो भाऊ, खरं आहे खरं आहे. आता आता माझ्याकडे दिसायला लागले बरं का दोन लाईक. पहिल्यांदा तर तुम्ही ज्या टायमाला म्हणत होते का त्या टायमाला नव्हतं दिसत बरं का, नव्हतं दिसत. फोन पण यायला लागला मध्ये. तर दोन लाईक दिसतात बरं का भाऊ माझ्याकडे पण आता. आणि आपल्या मच्छिंद्र भाऊचं आगमन झालंय. मच्छिंद्र भाऊ खूप खूप धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल. आणि वेळ काढून मी पण आज लाईव्ह भाऊ. कपाशी वेचिता वेचिताच आता हे बघा कपाशीचा सर मी तुम्हाला कपाशी दाखवतोय बरं का. हे बघा ही कपाशी अशी फुटलेली आमच्याकडं. मच्छिंद्र भाऊ तुमच्याकडं कशी काय कपाशी फुटली ते मला सांगा बरं का कमेंटमध्ये. मच्छिंद्र भाऊ तुमच्याकडं कपाशी फुटले का? मच्छिंद्र भाऊ बोला. आता हे बघा आमच्याकडे एवढ्या कपाशी फुटल्या बरं का. आणि सध्या काय केलं माहिती का, रात्री पाऊस झाला आमच्याकडे, त्याच्यामुळे ना कापूस पण असा वेचायला उरकाना बरं का. एक तर पहिल्याच पाऊस रात्री पाऊस पड. मच्छिंद्र भाऊ जेवण झालंय का दुपारचं? आणि हे बघा मी आपलं एक शेजारचं पडीक शेत आहे बरं का, ते एवढा कोरडू झालाय ना, एवढा एवढा भयान भयान कोरडू वाढाय असं पूर्ण पूर्ण म्हणजे असं पूर्ण वाढायला आहे बरं का कोरडू. त्याच्यामध्ये थोडंफार आता बैलांना पत्रे हाणून आलतो बरं का गावामधून. पत्रेवाला आलता गावात आणि त्याची पत्री मारली मी आता बैलाला. आता हे बैल पण दिसणार नाही तुम्हाला ह्या गवतामध्ये बरं का, मधीत पार <laughs> बैल पण दिसणार नाहीत. आणि मध्ये तरी पण जाऊन दाखवतो बरं का मी बैल चरतेत कसे काय आहेत. तर चला तुमच्यासाठी चाललो आता मी.
तर हे बघा, इथे एक बैल चरतोय बरं का. हे बघा, इथे एक बैल चरतोय आणि हे बघा, इथे एक एकदम जवळ जाऊन दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे इथे एक बैल चरतोय. पावसामुळे ना एकदम असा पडक रान पडलं हे आमच्या शेजारीचं बरं का. त्याच्यामध्ये मी बैल चारायला सोडलेत बरं का. तर आपले मच्छिंद्र भाऊ म्हणतात, दादा आज उपास आहे. तर हो का, तुम्ही पण मच भाऊ तुम्ही पण उपास धरता का नवरात्रीचा? तर मला नसतो बरं का उपास, खरं सांगायचं म्हणजे मी उपास धरीत नाही. कारण कसं आहे माहिती का, माझ्या मागं कंटिन्यू शेतीचं काम असतं बरं का भाऊ, त्याच्यामुळं उपास धरून चालत नाही मला. कारण कसं आहे माहिती आहे का, आपलं शेतकऱ्याला खाणं पिणं जास्त लागतं आणि मला तर तुम्हाला सांगतो एवढी भूक लागती ना, उपास असल्यावर तर मुद्दाम भूक लागती. आणि हो हो आजचा खरं आहे मच्छिंद्र भाऊ, खरं आहे तुमचा, आज शनिवार आहे. माझ्या लक्षात नव्हतं बरं का, ध्यानात नव्हतं माझ्या. आज उपास तुम्हाला बी असतो आणि मला पण असतो बरं का मच्छिंद्र भाऊ. म्हणजे कसं झालं काय माहीत, माझ्या ध्यानात नाही राहिलं आज उपास असतोय म्हणून मला. हे बघा कसली अडचण आहे आपल्या कैलास भाऊच्या शेळ्या इथं किती चरत्यान बरं सांगा बरं तुम्ही. कैलास भाऊ आहेत का गेलेत काय माहीत, पण कैलास भाऊ शेळ्या इथं किती चरत्याने बघा, किती खायला किती किती भयान भयान आहे. जे नाही ते गवत आहे, कपाशी, तूर, कोरडीची भाजी, परत जे शेळ्याच्या आवडीचं आहे का ते पूर्ण पूर्ण भाजी बरं का इथं कैलास भाऊ. आणि शेळ्या अशा आवडीने खात्यात का नाही हे खाद्य समज. आणि हे बघा बैल कसा खातोय, खाली बसून दाखवतो हा.
तर आपले मच्छिंद्र भाऊ म्हणतात, आज चाललो चाललो गावाकडे. तर गावाकडं म्हणजे कुठं, मला कळालं नाही बरं का भाऊ. म्हणजे पाहुण्याच्या गावाला होते का रात्री तुम्ही? अं, पाहुण्याच्या गावाकडे होते का भाऊ रात्री तुम्ही मुक्कामाला? हां. तर हे बघा मी अं, मच्छिंद्र भाऊ, कोरडू तर तुमच्या ओळखीचा असं बरं का. कोरडूची भाजी म्हणजे कोरडू. तर हे बघा कसा बैल खातोय एकदम. तर चला मग मित्रांनो, आमच्या गावाला चाललो. असं आहे का? बरं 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 बरं. म्हणजे रात्री कुठंतरी तुम्ही पाहुण्याच्या गावाला मुक्कामाला होते बरं का. तर जा भाऊ व्यवस्थित आणि व्यवस्थित गाडी चालवा बरं का, रोडहून हवेहून. अं, भेटू उद्या संध्याकाळी. समज आज अं, संध्याकाळी जर लाईव्ह समज आता कामाच्या नुसार राहतं बरं का. संध्याकाळी जर आठ नऊ वाजेपर्यंत जर आवरलं काम तर लाईव्ह घेईन बरं का भाऊ, नाही तर मग काही शक्यता नाही बरं का. हे पहा, असं पूर्ण इथं दोन एकरचं पडीक शेत आहे बरं का. त्याच्यामध्ये आज त्याच्यामध्ये मी आजच बैल चारायला सोडले बरं का, इथून मागं नव्हते सोडले, कारण ते शेतावाला काय म्हणतो का काय, त्याच्यामुळं सोडत नव्हते. आता भरपूर गवत मोठं झालं आहे बरं का, त्याच्यामुळं आज सोडलेत. आता काय शेतावाला तरी काय म्हणणार आहे, कारण आता शेतावाल्याला पण तोंड नाही राहिलं काही म्हणायला, इतकं मोठं गवत झालं त्यात, त्याच्याच्यानी आता नीटच करणं होत नाही शेती. तर चला भेटू उद्या, समजा आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी लाईव्हवर. तोपर्यंत राम राम.